लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी 8 राज्यातल्या 57 लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान. निवडणूक आणि प्रशासन यंत्रणा सज्ज. नव्या लोकसभेची स्थापना झाल्याची अधिसूचना निघेपर्यंत देशभरात आचारसंहिता कायम राहणार, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं केलं स्पष्ट. लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा बंगळुरूच्या विमानतळावर अटक, आज न्यायालयात करणार हजर. देशाची अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत, भांडवली खर्च आणि कृषी क्षेत्रात प्रगतीची अपेक्षा. पुढच्या वर्षी विकासदर 7% राहण्याचा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला अंदाज. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का. हश मनी संबंधित सगळ्या 34 प्रकरणांमध्ये ट्रम्प दोषी. फलाट दुरुस्तीच्या कामांसाठी काल मध्यरात्रीपासून ठाणे स्थानकावर 63 तर CSMT स्थानकावर 36 तासांचा विशेष मेगा ब्लॉक. अनेक उपनगरी आणि लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत भारताची ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू हिची चमकदार कामगिरी. स्वीडनच्या ग्रँडमास्टर प्रिया क्रॅम्बलिनला मात देत स्पर्धेत आव्हान कायम. आणि देशात एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे पावसाचा कहर. बिहारमध्ये उष्माघातानं 12 जण दगावले तर मणिपूरमध्ये पावसामुळे 800हून अधिक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात 8 राज्यातील 57 लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यासाठी मतदान यंत्रणा आणि प्रशासन सज्ज झालं आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेश आणि पंजाबमधील प्रत्येकी 13, पश्चिम बंगालमधील 9, बिहारमधल्या 8, ओदिशातील 6, हिमाचल प्रदेशात 4, झारखंडमधील 3 आणि चंदीगडमधील एका मतदारसंघाचा समावेश आहे. या टप्प्यासाठी 904 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अनेक दिग्गजांचं भवितव्य या टप्प्यात पणाला लागलं आहे. वाराणसी मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, हमीरपूर मतदारसंघातून केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकूर, बिहारच्या पाटणा साहेब मतदारसंघातून भाजपचे वरिष्ठ नेते रविशंकर प्रसाद, गोरखपूरमधून रवी किशन, हिमाचलच्या मंडी लोकसभा मतदारसंघातून अभिनेत्री कंगना रणौत यांच्याविरुद्ध काँग्रेसचे विक्रमादित्य सिंह यांच्यासह विविध पक्षांचे दिग्गज नेते या टप्प्यात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकसभा निवडणुकीच्या सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या 4 जून रोजी होणार आहे. तसंच आंध्र प्रदेश आणि ओडिशातल्या विधानसभा निवडणुकांची आणि देशातल्या विविध राज्यात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकांची मतमोजणी देखील 4 जून रोजीच होईल. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभा निवडणुकीची मतमोजणी मात्र 2 जून रोजी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातही टप्प्यात धुवाधार प्रचारात सहभागी झाल्यानंतर आणि अंतिम टप्प्याचा प्रचार थंडावल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आध्यात्मिक यात्रेसाठी कन्याकुमारी इथं काल दाखल झाले. पंतप्रधानांनी भगवती अम्मन मंदिरात दर्शन घेत तिथे पूजा अर्चना केली. प्रचारादरम्यान शेकडो प्रचार सभा आणि प्रचार फेऱ्यांमध्ये सहभागी झालेल्या पंतप्रधानांनी कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट देत ध्यान मंडपात मौन आणि ध्यानधारणेला सुरुवात केली. ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी ध्यान केलं तिथेच ते ध्यानाला बसले आहेत. 1 जूनपर्यंत ते इथं ध्यानस्थ असणार आहेत. 2019मध्ये देखील त्यांनी निवडणूक प्रचार संपल्यानंतर केदारनाथ इथं ध्यानधारणा केली होती. दरम्यान आजच्या दिवसाची ध्यानधारणा सुरू करण्यापूर्वी पंतप्रधानांनी स्वामी विवेकानंद स्मारक इथं उगवत्या सूर्याचं दर्शन घेत प्रार्थना केली. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून नव्या लोकसभेची स्थापना झाल्याची अधिसूचना प्रसिद्ध होईपर्यंत आचारसंहिता कायम राहणार आहे, असं मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं कळवलं आहे. राज्यातलं मतदान झालं असलं तरीही आचारसंहिता कायम राहणार आहे. मात्र एखाद्या तातडीच्या प्रकरणात आचारसंहितेत सूट द्यावी अशी मागणी करणारी प्रकरणं आयोगाकडे आली आहेत. हे प्रस्ताव केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवले जातील, त्यानंतरच त्याबद्दल निर्णय घेतला जाईल, असंही आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा अखेर अटक करण्यात आली. काल मध्यरात्री रेवण्णा बंगळुरूच्या केम्पागोडा विमानतळावर येताच या प्रकरणी नेमण्यात आलेल्या SIT म्हणजेच विशेष तपास पथकाकडून त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आज रेवण्णाला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कर्नाटकातील हासन मतदारसंघातून रेवण्णा लोकसभा निवडणुकीचा उमेदवार आहे. मात्र सध्या त्याच्या पक्षाकडून म्हणजेच धर्मनिरपेक्ष जनता दलाकडून निलंबित आहे. प्रज्वल रेवण्णाशी संबंधित अश्लील चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर 26 एप्रिलला देश सोडून त्यांनी परदेशात पळ काढला. खासदार असल्यामुळे त्याच्याकडे असलेल्या राजनैतिक पारपत्राचा फायदा घेत रेवण्णानं जर्मनीला पलायन केलं. त्याच्या विरोधात इंटरपोलनं ब्लू कॉर्नर नोटीस देखील जारी केली होती. रेवण्णाच्या विरोधात कर्नाटकात विरोधकांकडून अनेक आंदोलनं देखील करण्यात आली. त्यानंतर त्याने एक चित्रफीत जारी करून 31 मेला भारतात परतणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर काल रात्री तो परतल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. यापूर्वी त्याने अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेली याचिका बंगळुरूच्या न्यायालयानं फेटाळली आहे. 400हून अधिक महिलांवर अत्याचार केल्याचा आणि त्याच्या 2000हून अधिक चित्रफिती बनवल्याचा आरोप त्याच्यावर आहे. आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेले आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे निकटवर्तीय विभव कुमार यांच्या जामीन अर्जावर दिल्लीतल्या तीस हजारी न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. 24 मेला विभव कुमार यांना 4 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर 28 तारखेला या कोठडीत पुन्हा 3 दिवसांची वाढ करण्यात आली होती. आज त्यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपत आहे. विभव कुमार यांनी आपल्या अटकेला आव्हान देणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केली आहे. त्यावर देखील लवकरच सुनावणी अपेक्षित आहे. आपली अटक बेकायदा असल्यामुळे याची भरपाई देण्यात यावी अशी मागणी विभव कुमार यांनी या याचिकेत केली आहे. गाझा पट्ट्यात असलेलं पॅलेस्टाईनमधील शहर राफा इथं इस्रायली हल्ल्यात मारल्या गेलेल्या नागरिकांबद्दल भारतानं दुःख आणि चिंता व्यक्त केली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल पत्रकार परिषद घेऊन राफा हल्ल्यासह विविध विषयांवर माहिती दिली. या संघर्षादरम्यान दोन्हीकडच्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाचं आणि हक्कांचं संरक्षण व्हावं तसंच आंतरराष्ट्रीय मानवतावादी कायद्यांचा सन्मान ठेवला जावा अशी भूमिका भारतानं सातत्यानं मांडली आहे असं जयस्वाल म्हणाले. इस्रायलनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे आणि चौकशीही घोषित केली आहे असं त्यांनी सांगितलं. भारत पाकिस्तान लाहोर करार उल्लंघन प्रकरणी पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेलं विधान म्हणजे निष्पक्ष भूमिका आहे असं ते म्हणाले.
भारताच्या अर्थव्यवस्थेचा स्थूल मूलभूत पाया भक्कम असल्यानं येत्या काळात अर्थव्यवस्थेचा उत्कर्ष होत राहील असं RBIनं म्हटलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं काल आपला वार्षिक अहवाल प्रसिद्ध केला आहे, त्यात ही माहिती दिली आहे. जागतिक आर्थिक विश्वात भारतीय अर्थव्यवस्था सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था ठरली आहे. 2024-25 या वर्षात देशात 11 ट्रिलियन रुपये इतका भांडवली खर्च अपेक्षित आहे. यंदा पाऊसमान उत्तम राहणार आहे, त्यामुळे कृषी व्यवस्था आणि संलग्न ग्रामीण अर्थकारणही मजबूत असेल असं या अहवालात म्हटलं आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला मुदतवाढ मिळाल्यामुळे देशातील अन्न सुरक्षा बळकट राहील. अक्षय ऊर्जा आणि सेमीकंडक्टर अशा उदयोन्मुख क्षेत्रांची प्रगती अपेक्षित आहे, ज्यातून नवीन रोजगार देखील निर्माण होईल. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन 24-25 या आर्थिक वर्षात देशाचा विकासदर 7% राहील असा अंदाज या अहवालात वर्तवण्यात आला आहे. तसंच महागाईही कमी होईल, मात्र हवामान बदलाच्या परिणामामुळे खाद्यपदार्थांच्या दरात चढ उतार होत राहतील असं बँकेनं म्हटलं आहे. विमा नियामक आणि विकास प्राधिकरण अर्थात इरडानं काल अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. कॅशलेस अर्थात रोखविरहित उपचारांबाबत तातडीनं निर्णय घेण्याचे, त्याचबरोबर डिस्चार्जचं पत्र मिळाल्यानंतर मंजुरीवर 3 तासात निर्णय घेण्याचे निर्देश इरडानं विमान कंपन्यांना देत विमाधारकांना दिलासा दिला आहे. आरोग्य विमा संदर्भात इरडानं मोठे बदल जाहीर करत विमा क्षेत्राशी संबंधित एक मास्टर परिपत्र जारी केलं आहे. यात सर्व नियमांना एकाच ठिकाणी आणण्यात आलं आहे. या नवीन परिपत्रानुसार कोणत्याही प्रकरणात विमाधारकांना डिस्चार्जसाठी अधिक वेळ घालवावा लागणार नाही. विमा कंपन्यांना 3 तासात निर्णय घ्यावा लागणार आहे. तसंच विलंब केल्यास वाढीव वेळेची रक्कम विमा कंपन्यांना भरावी लागेल. तसंच विमाधारकाचा मृत्यू झाल्यास विमा कंपन्यांनी लवकरात लवकर कागदपत्रांची कारवाई आटपून विमाधारकाचा दावा निकाली काढावा, जेणेकरून विमाधारकांच्या नातेवाईकांना मृतदेह लवकर मिळू शकेल असे निर्देश इरडानं दिले आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का बसला आहे. हश मनी संबंधित सगळ्या 34 प्रकरणांमध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दोषी ठरवण्यात आलं आहे. एखाद्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे पहिलेच राष्ट्राध्यक्ष आहेत. 2 दिवसांच्या विचारविनिमयानंतर 12 सदस्यीय ज्युरींनी त्यांच्यावरील आरोप सिद्ध करत त्यांना दोषी ठरवलं. ट्रम्प यांनी मात्र हा निर्णय फेटाळला आहे. या प्रकरणी आता येत्या 11 जुलैला पुन्हा सुनावणी होणार आहे. ट्रम्प यांनी मात्र हा निर्णय फेटाळला आहे. शांती सैनिक म्हणून सेवा करताना महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांना संयुक्त राष्ट्र Military Gender Advocate of the Year या पुरस्कारानं काल गौरवण्यात आलं. तर हुतात्मा शांती सैनिक धनंजय कुमार यांचा हॅमरस्क जॉल्ट या पदकानं मरणोत्तर सन्मान करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आव्हानात्मक स्थितीत कार्यरत राहून योगदान देणाऱ्या शांती सैनिकांचा हा गौरव असल्याचं राधिका सेन यांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपल्या भाषणात सांगितलं. या निमित्तानं महिलांचं शिक्षण, आरोग्य तसंच लहान मुलांसाठी कार्य करण्याची संधी मिळत असल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. सेन यांनी काँगो प्रजासत्ताकमधल्या मोहिमेमध्ये शांती सैनिक म्हणून योगदान दिलं आहे. हिमाचल प्रदेशच्या असलेल्या राधिका सेन बायोटेक विषयातल्या अभियंता आहेत. पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत असताना त्या कमांडर म्हणून नियुक्त झाल्या. दक्षिण सुदानमध्ये संयुक्त राष्ट्रांसोबत काम करणाऱ्या मेजर सुमन गवानी यांच्यानंतर हा सन्मान मिळवणाऱ्या सेन या दुसऱ्या भारतीय शांती सैनिक आहेत. या गौरवाबद्दल भारतीय लष्करानं मेजर राधिका सेन यांचं अभिनंदन केलं आहे. NCC अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेचं महाराष्ट्र संचालनालय सर्वोत्कृष्ट संचालनालय ठरल्याबद्दल राज्यपाल रमेश बैस यांच्या उपस्थितीत मुंबईत राजभवन इथं प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमात राज्यपालांच्या हस्ते महाराष्ट्र NCC संचालनालयाचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल योगेंदर सिंह यांना प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलं. NCCमध्ये विद्यार्थ्यांवर देशभक्ती, शिस्त आणि समाजसेवेचे संस्कार घडतात, असे गौरवोद्गार राज्यपालांनी यावेळी काढले. पुणे अपघातातल्या युवकाला NCCचं प्रशिक्षण मिळालं असतं तर त्याच्याकडून अशी चूक झाली नसती, असं सांगत सर्वांसाठी NCC प्रशिक्षण अनिवार्य केल्यास ती उत्तम गोष्ट ठरेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना शिस्तीचं महत्त्व समजल्यास देश अतिशय वेगानं प्रगती करेल. NCCचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी निवडलेल्या क्षेत्रात काम करताना राष्ट्रहिताला सर्वोच्च प्राधान्य द्यावं, असं आवाहन राज्यपालांनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. देशाच्या ऊर्जा क्षेत्रानं 250 गिगावॅट ऊर्जा उत्पादनाची विक्रमी मागणी पूर्ण केली आहे. भारताच्या ऊर्जा क्षेत्रासाठी ही एक महत्त्वपूर्ण कामगिरी आहे. अखिल भारतीय गैर सौर ऊर्जेची मागणीची पूर्तता देखील 234 गिगावॅट या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचली आहे. 30 मे रोजी उत्तर प्रदेशनं देखील विक्रमी मागणी पूर्ण करत 86 गिगावॅटचा सर्वकालीन उच्चांक गाठला, तर पश्चिम क्षेत्रानं देखील 74 गिगावॅटची मागणी पूर्ण केली. आयातित कोळसा आधारित संयंत्र तसंच गॅस आधारित संयंत्रामुळे ही विक्रमी वीज निर्मिती शक्य झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागावर केलेल्या हप्तेखोरीच्या आरोपाविरोधात सुषमा अंधारे यांना मानहानीची नोटीस बजावली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. 3 दिवसात त्यांनी केलेलं विधान मागे घ्यावं आणि बिनशर्त माफी मागावी, अन्यथा धंगेकरांनाही अशा प्रकारची मानहानीची नोटीस बजावली जाईल, असा इशाराही देसाई यांनी दिला.
अंधारे आणि धंगेकर यांनी केलेले आरोप निराधार असून त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत. जनतेनं त्यांना नाकारल्यामुळे जनतेचं लक्ष वेधण्यासाठी मविआचे नेते अशी स्टंटबाजी करत आहेत, असा आरोप त्यांनी केला. पुण्यातल्या कार अपघात प्रकरणानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेली कारवाई आणि येणाऱ्या काळात अशा घटनांना चाप लावण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची लवकरच माहिती दिली जाईल, असंही देसाई यांनी सांगितलं. राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. गुन्हेगारी, अपघात, अंमली पदार्थांचा विळखा वाढत आहे. मात्र अशा वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुट्टीवर गेले आहेत, तर काही मंत्री परदेशवारीवर गेले आहेत, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. राज्य सरकारनं जनतेला वाऱ्यावर सोडलं आहे, असा आरोप त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला. पुणे अपघात आणि अंमली पदार्थांच्या वापराबद्दल येत्या अधिवेशनात सरकारला जाब विचारणार असल्याचं देखील ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल बदनामीकारक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना 19 ऑगस्ट रोजी प्रत्यक्ष न्यायालयात हजर राहावं लागणार आहे. पुण्याच्या स्थानिक न्यायालयाच्या न्यायदंडाधिकारी अक्षी जैन यांनी कलम 204 अन्वये हे आदेश दिले आहेत. मार्च 2023मध्ये लंडन इथल्या एका भाषणात राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल निराधार विधानं केल्याचा आरोप सावरकर कुटुंबियांनी केला होता. या संदर्भात केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी चौकशी अहवाल न्यायालयात दाखल केला. त्यावर न्यायाधीशांनी हा निर्णय दिला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या उत्तर प्रदेशाच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी काल अयोध्येत रामलल्लाचं दर्शन घेतलं. राम मंदिर झाल्यानंतर फडणवीस यांचा हा पहिलाच अयोध्या दौरा होता. एक कारसेवक आणि रामभक्त म्हणून हा दिवस आपल्यासाठी विशेष असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. पावसाळ्यात कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ 1 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान 24 तास नियंत्रण कक्ष स्थापन करणार आहे. हा नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत असेल आणि मुख्यत्वे मंत्रालय आणि मुंबई महानगर प्रदेशातील विविध महानगरपालिकांच्या नागरी प्राधिकरणामध्ये योग्य समन्वय आणि संवाद राखण्यासाठी काम करेल. या नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून मुंबई महानगर प्रदेशातील लोकांच्या सर्व तक्रारींचं निराकरण करण्यासाठी मदत होणार आहे. मध्य रेल्वेच्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावरील आणि ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाटांच्या विस्तारीकरणासाठी मध्य रेल्वे मार्गावर आजपासून 3 दिवस विशेष मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. फलाटाच्या कामासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर 36 तासांचा तर ठाणे रेल्वे स्थानकावर 63 तासांचा विशेष मेगा ब्लॉक राहील. यामुळे अनेक लोकल गाड्या आणि लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. या 3 दिवसांच्या दरम्यान शक्यतो काम नसेल तर रेल्वेनं प्रवास करू नये, असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. या मेगा ब्लॉकमुळे आज 444, उद्या 307 तर परवा 131 उपनगरीय रेल्वे गाड्याही रद्द करण्यात आल्या आहेत.
प्रवाशांचे हाल होऊ नयेत यासाठी बेस्ट आणि एसटीनं देखील अतिरिक्त बसेस सोडल्या आहेत. अनेक रेल्वे गाड्या रद्द केल्यामुळे आणि गाड्यांच्या संथ गतीमुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. तर रेल्वे प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत असंख्य प्रवाशांनी कामावर जाण्याचं टाळलं आहे. त्यामुळे नेहमीपेक्षा प्रवाशांच्या संख्येत घट दिसत आहे. वाढता लागवड खर्च, निसर्गाचा लहरीपणा अशा कारणांमुळे शेती परवडत नसल्याची चर्चा असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जोडधंदा अथवा जोड व्यवसाय करावा असा सल्लाही दिला जातो. यवतमाळ नजीकच्या गोधनी इथले कल्पक शेतकरी निलेश टाके यांनी असाच एक प्रयोग करत आपल्या शेतात पारंपरिक शेतीसोबत सेंद्रिय खत निर्मिती सुरू केली आहे आणि त्यांचं खत आता दुबईलाही पोहोचलं आहे. पाहूया.
यवतमाळ नजीकच्या गोधनी इथले कल्पक शेतकरी निलेश टाके यांच्याकडे जवळपास 10 एकर शेती आहे. मात्र त्यांनी पारंपरिक शेती करत असतानाच जोड व्यवसाय म्हणून सेंद्रिय खत निर्मितीचा विचारही मनाशी बाळगला आणि त्यासाठी त्यांनी यवतमाळ इथल्या कृषी विज्ञान केंद्रात रीतसर सेंद्रिय खत निर्मितीचं प्रशिक्षण घेतलं आणि खत निर्मितीला सुरुवात केली.
माझ्या शेतामध्ये कृषीवीर फार्मर प्रोड्युसर कंपनी मार्फत पूर्णा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प या नावाने 2 शेड असून 30 बाय 120चे 2 शेड आहे. 30 बाय 120चे 2 शेड असून त्याच्यात पूर्णतः 50 बेडचा प्रकल्प उभा केलेला आहे. त्याच्यातून निर्मिती हा 150 टनापर्यंतचं उत्पादन तयार होते व ते गाळून झाल्यावर त्याच्यातून 100 ते 120 टन हे चांगल्या प्रतीचं गांडूळ खत उत्पन्नात येते.
सदर खताच्या नमुन्याची कृषी विज्ञान केंद्राच्या प्रयोगशाळेत तपासणी केली असता सदर खताला उत्कृष्ट खत म्हणून मान्यताही मिळाली.
कृषी विभागामार्फत दरवर्षी कृषी महोत्सवाचे आयोजन केले जाते. त्यामध्ये श्री निलेश टाके गोधनी यांनासुद्धा आपण स्टॉल उपलब्ध करून देत असतो. त्या माध्यमातून ते शहरातील तसेच परिसरातील इतर शेतकऱ्यांना गांडूळ खताची विक्री करतात आणि त्यामधूनसुद्धा त्यांना भरघोस असा नफा मिळून येतो. विशेषतः शहरामधील किचन गार्डनिंगकरिता सुद्धा त्याचा फार महत्त्वाचा उपयोग होतो.
आज घडीला निलेश टाके आपल्या प्रकल्पातून शुद्ध स्वरूपाचं 100 टन खत निर्माण करत आहेत. यातून त्यांना खर्च वजा करता निव्वळ नफा 4 लाख रुपये इतका मिळतोय. निलेश टाके यांनी निर्माण केलेल्या खताला सर्वदूर मागणी येत असताना चक्क परदेशातून सुद्धा मागणी येते. शासनाच्या कृषी विभागामार्फत त्यांनी निर्माण केलेलं तब्बल 21 टन खत दुबईला नुकतंच निर्यात करण्यात आलं आहे.
माझ्या या प्रकल्पातून कृषी विज्ञान केंद्र व आत्मा प्रकल्प संचालक यांच्यामार्फत व कृषी विभागामार्फत माझ्या खताची एक्सपोर्टरच्या निवडप्रमाणे या खताची जवळपास 21 टन उत्पादन हे दुबईला गेला याचा मला खूप शेतकऱ्या म्हणून अभिमान आहे व यवतमाळ जिल्ह्याने हा मान पटकवला व विदर्भातून प्रथमच हा गांडूळ खत हे दुबईला गेले याचा मला खूप आनंद होत आहे.
रासायनिक शेतीचे दुष्परिणाम पाहता आज अनेक जाणकार सेंद्रिय शेतीमधून उत्पादित पालेभाज्या आणि अन्नधान्याला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी परसबाग, टेरेस गार्डन फुलवणारे असे सर्वजण अशा खताची मागणी करत असतात.
कृषीवीर नावाची शेतकरी उत्पादक कंपनीसुद्धा आज त्यांनी स्थापन केलेली आहे आणि यामार्फत ते मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ खत तयार करत आहेत आणि तयार करत असतानाच इतर जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये सुद्धा ते शेतकऱ्यांना गांडूळ खत विकत होते. तर अनायसेच एका आपल्याला निर्यातीकरिता एक ऑर्डर आली आणि आपण त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्यासोबत संपर्क केल्यानंतर निर्यातदार, शेतकरी आणि आम्ही एकत्र बसून जे काही आपल्याला खत निर्यात करायचं आहे त्या अनुषंगाने 21 टन जे आहे असं त्यांच्यामार्फत आपण विदर्भातून यवतमाळसारख्या जिल्ह्यामधून आपण गांडूळ खत निर्यात केलेलं आहे.
सदर खताच्या पिशव्या भरलेल्या ट्रकला यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी हिरवा झेंडा दाखवून दुबईला जाण्यासाठी मुंबईकडे नुकतंच रवाना केलं. एखाद्या उत्पादनाची परदेशात निर्यात होण्याची ही यवतमाळ जिल्ह्याच्या इतिहासातली पहिलीच घटना म्हणून नोंद झाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी यवतमाळहून आनंद कसंबे.
छत्तीसगडमध्ये विजापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून सुरक्षा दलांनी 16 माओवाद्यांना अटक केली आहे. यापैकी विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोरना पाडियारपाडा परिसरातून 11 तर उसूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून भुसापूर परिसरातून 5 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. सुरक्षा दलांच्या कारवायांमध्ये अडथळा आणणे आणि स्फोटक पदार्थांचा साठा करून स्फोट घडवून आणणं अशा घटनांमध्ये या माओवाद्यांचा सहभाग होता असं पोलिसांनी म्हटलं आहे. अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मनिष्ठ राज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती. यानिमित्त राज्यात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात आज यानिमित्तानं होणाऱ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समितीच्या वतीनं नागपूरमधील हुडकेश्वर रोडवरील अहिल्या मंदिरात त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी समाजबांधव मोठ्या प्रमाणानं उपस्थित होते. कोल्हापूरमधील आपटे नगर परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक या ठिकाणी समाजातील विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अहिल्यादेवींना अभिवादन केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्यासह राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज तंबाखू सेवन विरोधी दिवस आहे. लोकांना तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाच्या धोक्यांची जाणीव करून देण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशानं दरवर्षी हा दिवस पाळला जातो. तंबाखूपासून मुलांचं रक्षण करणं ही यंदाच्या तंबाखू विरोधी दिवसाची संकल्पना आहे. या निमित्तानं अनेक जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सहयोगानं देखील देशात आणि राज्यात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम राबवण्यात येत असून या व्यसनाला बळी पडून होणारे अकाली मृत्यू रोखण्यासाठी व्यापक प्रयत्न करण्यात येणार आहेत. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत भारताची ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू हिनं आपलं स्थान कायम ठेवलं आहे. काल झालेल्या स्पर्धेच्या चौथ्या फेरीत वैशालीनं 2.5 गुणांची आघाडी घेत स्वीडनच्या ग्रँडमास्टर पिया क्रॅम्बलिंगचा पराभव केला. तर ग्रँडमास्टर आर प्रज्ञानानंद याला स्पर्धेत पराभवाचा सामना करावा लागला. अमेरिकेचा ग्रँडमास्टर हिकारू नाकामुरा यानं प्रज्ञानानंदचा पराभव करत प्रथम स्थानावर विराजमान होण्याचा मान पटकावला. थायलंडमधील बँकॉक इथं ऑलिम्पिक स्पर्धांसाठी पात्रता स्पर्धा सुरू आहेत. त्यात मुष्टियुद्ध प्रकारात 60 किलो वजनी गटात भारताच्या अंकुसिता बोरोने कझाकिस्तानच्या स्पर्धकाला 4-1 हरवून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. भारोत्तोलन क्रीडा प्रकारात 71 किलो वजनी गटात भारताच्या निशांत देव यानं थायलंडच्या यी सुंग नो येन याला 5-0 हरवत यापूर्वी भारताच्या अरुंधती चौधरी हिनं भारोत्तोलनमध्ये 66 किलो वजनी गटात उपउपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत भारताच्या त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंद यांचा आज उपउपांत्य पूर्व फेरीतला सामना होणार आहे. कोरियाच्या किम सो युंग आणि काँग ही युंग या जोडीशी होईल. उपउपांत्यपूर्व फेरीत त्रिशा आणि गायत्रीच्या जोडीनं कोरियाच्या जोडीचा पराभव करत अंतिम 8मध्ये प्रवेश केला होता. तर या स्पर्धेतलं महिला आणि पुरुष एकेरीतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं. काल झालेल्या उपउपांत्यपूर्व फेरीत PV Sindhu आणि HS Prannoy यांना पराभवाचा सामना पत्करावा लागला. सिंधूचा स्पेनच्या कॅरोलिना मरिननं 13-21, 21-11, 22-20 असा पराभव केला. तर पुरुष एकेरीत HS प्रणॉयचा जपानच्या केंटा निशिमोटोनं 21-13, 14-21, 21-15नं पराभव केला. देशात सध्या एकीकडे उष्णतेच्या लाटेची तर दुसरीकडे पावसाची स्थिती आहे. देशाच्या वायव्येकडील राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा कहर सुरू आहे. बिहारमध्ये उष्णतेच्या लाटेमुळे सामान्य जनजीवनावर परिणाम झाला आहे. बिहारच्या औरंगाबादमध्ये उष्णतेच्या तडाख्यामुळे 20 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 35 लोकांना उष्माघाताचा त्रास झाल्यानं त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कडक उन्हामुळे शेखपुरा, बेगुसराय, मुझफ्फरपूर, पूर्व चंपारण इथल्या अनेक सरकारी शाळेतले शिक्षक बेशुद्ध झाले. काल राजस्थानात गंगानगर इथं कमाल तापमान 48.3 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तर दुसरीकडे मणिपूरमध्ये मुसळधार पावसामुळे पुराची स्थिती निर्माण झाली आहे. शहराकडे जाणाऱ्या अनेक रस्त्यांवर पाणी साचलं आहे. मणिपूर पोलीस, सेना, आसाम रायफल्स, NDRF आणि SDRFच्या पथकाकडून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 800हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थानावर हलवण्यात आलं आहे. पूरजन्य ठिकाणावरील नागरिकांसाठी राहण्याची सोय यापूर्वीच करण्यात आली आहे. केरळमध्ये आज नैऋत्य मोसमी पाऊस दाखल झाला असून मान्सून आता ईशान्य भारताकडे सरकला आहे. तर राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहील. कोकणात हवामान उष्ण आणि दमट राहील, तर विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी 8 राज्यातल्या 57 लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान. निवडणूक आणि प्रशासन यंत्रणा सज्ज. नव्या लोकसभेची स्थापना झाल्याची अधिसूचना निघेपर्यंत देशभरात आचारसंहिता कायम राहणार, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं केलं स्पष्ट. लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा बंगळुरूच्या विमानतळावर अटक, आज न्यायालयात करणार हजर. देशाची अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत, भांडवली खर्च आणि कृषी क्षेत्रात प्रगतीची अपेक्षा. पुढच्या वर्षी विकासदर 7% राहण्याचा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला अंदाज. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का. हश मनी संबंधित सगळ्या 34 प्रकरणांमध्ये ट्रम्प दोषी. फलाट दुरुस्तीच्या कामांसाठी काल मध्यरात्रीपासून ठाणे स्थानकावर 63 तर CSMT स्थानकावर 36 तासांचा विशेष मेगा ब्लॉक. अनेक उपनगरी आणि लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत भारताची ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू हिची चमकदार कामगिरी. स्वीडनच्या ग्रँडमास्टर प्रिया क्रॅमलिंगला मात देत स्पर्धेतलं आव्हान कायम. आणि देशात एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे पावसाचा कहर. बिहारमध्ये उष्माघातानं 12 जण दगावले तर मणिपूरमध्ये पावसामुळे 800हून अधिक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.